शेतकरी मित्रांनो, गन्ना मास्टरच्या उत्पादनांचे किंवा किटचे फायदे बघायचे आहेत, चला दाखवतो. हा जो प्लॉट आहे हा 7 फुटावर आपण लागवड केलेला गन्ना मास्टर प्रक्षेत्रावरचा प्लॉट आहे. ह्याला रासायनिक खतं सगळी ड्रिपमधनं दिल्यात, पाणी ड्रिपमधनं दिले. गन्ना मास्टर किटच्या आपल्या 2 आळवण्या झाल्यात, 3 फवारण्या झाल्यात, मास्टर रिकव्हरच्या 3 फवारण्या, मास्टर केनच्या 3 फवारण्या झाल्यात. आणि सध्याची प्लॉटची कंडिशन तुम्ही बघितली तर 5-6 5-6 कांड्या तयार आहेत. लागवड आहे 22 डिसेंबरची, 5 महिने झालेत. सुरुवातीचे 3 महिने सोडून द्या कांडी धरायला, पुढच्या 2 महिन्यामध्ये 6 कांड्या म्हणजे महिन्याला 3 कांड्या ह्याच्यामध्ये पडल्यात. मागचं वातावरणातलं वातावरण बघताय तुम्ही कसं आहे, टेम्परेचर किती आहे. मागच्या वर्षी आमच्या शेतामधलं हायेस्ट टेम्परेचर आमच्या वेदर स्टेशननं रेकॉर्ड केलेलं 43 डिग्री सेल्सिअस आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये असल्या अबायोटिक स्ट्रेसमध्ये हे जे क्रॉपमध्ये ग्रोथ आहे ते एकदम अफलातून आहे. चांगल्या पद्धतीनं तुम्ही एकात्मिक पद्धतीनं ऊसाचं नियोजन केलं, जमिनीचं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं केलं, गन्ना मास्टरच्या आपल्या उत्पादनांचा वापर केला, पाण्याचा बंदोबस्त, खतांचा बंदोबस्त, हे सगळं ज्यावेळेला तुम्ही एकत्रित करता त्यावेळेला तुम्हाला ऊसाचं उत्पादन चांगल्या पद्धतीने यायला मदत होते. यासाठी तुम्हाला एक सवय लागली पाहिजे, त्याच त्या दिवशी काम करणं. आणि ही सवय तुम्हाला गन्ना मास्टर लावते, गन्ना मास्टरचं किट लावते, कारण का आपल्या फवारण्या आळवण्या त्या त्या वेळेला करायच्यात, त्यामुळे शेतकरी चुकत नाही. आणि वेळच्या वेळेला केलेल्या कामामुळं हे आपल्याला चांगले रिझल्ट्स आपल्याला इथं दिसतात. मी तुम्हाला प्लॉटमधली काय कंडिशन दाखवतो. परिस्थिती ऊसाची कशी आहे. आता ह्या ऊसाला बघितलं, जास्तीत जास्त चांगला ऊस दाखवा लागलोय. 1 2 3 4 5 6, 6 कांड्या जवळपास ऊसाच्या तयार आहेत. हे बघा, 1 2 3 4 5 आणि ही बाहेर पडलेली 6वी कांडी. अशा 6 कांड्या तयार आहेत. काही ठिकाणी 5 असतील, 1 2 3 4 5, इथं 5 आहेत. आणि मी गोष्ट मित्रांनो, बुडक्यामध्ये जे कांड्या 2 अडीच खाली घातल्या त्याचं कॅल्क्युलेशन पकडलेलं नाही. ते जर कॅल्क्युलेशन पकडलं तर 4 कांड्या महिन्याला पडतील अशी परिस्थिती आपल्या सध्या प्लॉटमध्ये आहे. आणि हे फक्त आणि फक्त गन्ना मास्टर तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला पाहायला मिळते. हे जे तंत्रज्ञान आहे हे फुलप्रूफ तंत्रज्ञान आम्ही आमच्या शेतीमध्ये करतोय आणि मग शेतकऱ्यांना दाखवतोय. यासाठी यावर्षी आपण आडसाली लागवडीचा विचार करताय, आडसाली लागवडीचं नियोजन करताय, गन्ना मास्टरचं किट आपल्याला जरूर वापरायचं आहे. गन्ना मास्टर किटच्या 2 आळवण्या 3 फवारण्या इथं तुम्हाला होत्यात. नंतर मास्टर केन रिकव्हरच्या फवारण्या, खतांचं योग्य व्यवस्थापन, लागवडीचं अंतर, पाण्याचं व्यवस्थापन, ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर तुमचं 100 टनाचं स्वप्न पूर्ण करायला तुमच्या साथीला गन्ना मास्टर नक्कीच आहे. फक्त कष्ट तुमचे, साथ आमची. धन्यवाद.